ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कागल आरटीओ व सीमा तपासणी नाक्याला वाहनतळाचं स्वरूप. कर्नाटक व महाराष्ट्र सीमेवरती असणाऱ्या लिंगनूर फाट्यानजीकच्या आरटीओ व कागल तपासणी नाक्याला वाहनतळाचं स्वरूप आल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत असून यामुळे हे वाहनतळ आता अपघाताचा केंद्रबिंदू तरी बनणार नाही ना, अशी चर्चा वाहनधारकातून केली जातीये.
सदर तपासणी नाक्यावरती वाहन तपासणीच्या नावाखाली वाहनांना अडवून ठेवण्यात येतं. काही वाहनांची कागदपत्रे नसतात, तर काही जणांची चुकीच्या पद्धतीने व अवैधरित्या अवजड वाहने भरलेली असतात. यासारख्या कारणांच्यामुळे ही वाहने या तपासणी नाक्यावरच उभी राहिलेली असतात. सदर तपासणी नाक्याच्या मार्गातूनच लिंगनूर तसेच कागल येथील शाळेला जाणारी मुले तसेच काही दुचाकीस्वार ये जा करत असतात. परंतु सदरची वाहने मनमानी पद्धतीने उभी केली असल्यामुळे व या तपासणी नाक्याला वाहनतळाचे स्वरूप आल्यामुळे या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिक व प्रवाशातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.